सो नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर कशात सर्व मजेत ना? तर मजेतच राहा. तर मी tejas mestri खूप दिवसाने तुमचा स्वागत करतो माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसाने व्हिडिओ बनवायला घेतले, आज माझे महिन्यानेच असेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आमच्या सुयोग आणि पूजाची चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. सो त्यासाठी आम्ही आज जाणार आहोत सावंतवाडीला. आत्ता वाजलेत बरोबर मित्रांनो 5:30 झालेले आहेत. 6, 6:30पर्यंत निघू आम्ही. 4 तासाचा प्रवास आहे मित्रांनो. सो बघूया आजचा प्रवास कसा होतो आणि तुम्हीसुद्धा चहा पाण्याचा कार्यक्रम बघू शकता. तर मी, तेजू आणि आमचा मुलगा श्रीतेज, आम्ही तिघे आणि भाऊ आहेत आणि दिव्यांश, असे आम्ही 5 जण जाणार आहोत. बाकीचे आहेत म्हणजे 10 जण असू आम्ही टोटल. सो चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मित्रांनो. सकाळ झालेली आहे. सो चला लवकर गेलो तर लवकर पोचू, परत यायचं आहे. सो चला, माझी तयारी झालेली आहे, तेजूची आणि तयारी होते, श्रीतेजची तयारी होते. आणि मेन म्हणजे श्रीतेजला मी काय व्हिडिओमध्ये घेणार नाही जास्त, कारण त्याला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही, नंतरच घ्यायचं आहे. कारण ठरवलं होतं आम्ही त्याला की व्हिडिओमध्ये आधी घ्यायचं नाही, वर्ष झालं की घ्यायचं. सो चला जाऊया आता, गाडी येईल इथेच, इथून मग निघू. तर चला आजचा प्रवास आणि चहा पाण्याचा कार्यक्रम तुम्ही बघा. सो चला मित्रांनो, इकडे बघा आमची गाडी आलेली आहे. हो का सुयोग इकडे,
रेशमी परत हाय.
इकडे बघा भाऊ पण आहेत, इकडे दिव्यांश, आतमध्ये काकी बसले. सो आपण हे पण ठेव तर, हे ठेवतेस कुठे?
दे इकडे.
ही बॅग टाक, पाठी जमेल काय? सो मंडळी चला आता प्रवास सुरू झालेला आहे. आता अजून तिकडे दोघं जण आहेत, मग डायरेक्ट सुरू. तर चला जाऊया आता. आता वाजलेत बरोबर 6:15, 6:15 वाजता बाहेर पडलोय. सो चला,
ठेव पटकन, नाही तर चावी चावी करत राहते.
इकडे बघा भाऊ पण आलेत आणि या साईडला काकी आहे. काकी दिसत नाही,
लाईट लावायला आलाय काय?
हे बघा काकी कुठे गेला भाऊ परत?
भाऊ चावी सांगायला गेला.
चावी द्या सांगा, नाही तर ते
चल तिकडे घे सुयोग.
कुठं मोन्या कुठं आहे?
हा मोने येईल तेवढ्या.
पंचायतीची चावी ना?
हा, ते ST वाले जागेला.
हा, तेच म्हटलं.
मग तिकडे द्यायला गेलेत काय?
नाही, त्यांना सांगायला की तिथे ठेवा.
तो इथनं वरडून सांग. त्यांना बंद केला गेले का?
बंद केला.
हा.
काय
पाणी सांडतं ना का रस्त्याला.
हा हा.
खालून ना, खालून गाड्या ना.
बंद केला.
सो मंडळी, आत्ता आम्ही पोचलोय हातखंब्यामध्ये. इकडे बघू शकता गाडी आमची आणि आता CNG भरते. CNG भरून झाली की मग परत प्रवासाला सुरू होईल. चला इकडे बघा CNG चालू आहे, सर्व मंडळी बसलेत. नंतर थोडा चहा पण प्यावा लागेल, चहा वगैरे पिऊया आणि मग जरा फ्रेश वाटेल. थंडी पण आहे थोडी. सो चला,
होय. खाली गाव आहे ना ते. गाव खाली आहे ना एकदम. काय ना.
आत्ता मी पोचलोय लांजाच्या आपल्या पालीच्या पुढं आलोय आणि आता नाश्ता करायला थोडं इकडे बघा पाठीमागे हॉटेल आहे छोटंसं. सो चला नाश्ता आणि करूया, चहा पण पिऊया, कारण थंडी खूप आहे जरा. इकडे पुढं जसं जसं हातखंब्याच्या पुढं आलं तसं थंडी लागायला लागली. सो चला नाश्ता करूया. हे बघा गंधार हॉटेल, इकडे बघा हॉटेल आहे. सो चला आधी नाश्ता करूया. बघा दिव्यांश बघा उलटी मास्टर. का आला चप्पल ना घातले? चल आता आम्ही नाश्ता करून निघालोय. तर नॉनस्टॉप जाऊया तिकडे. बघा सर्व बसतात आता तिकडे. देऊ तू किती वडापाव खाल्लेस? एक चार वडापाव खाल्लेस. चला
होय, बॉटल पूर्ण रिकामी झाली.
आत्ता ऊन पडायला लागलाय तर गाड्या का आलं जसं देऊ बस जा.
बाबा गेले.
तर मित्रांनो, आता आम्ही उतरलो आहे सावंतवाडीला. हा मार्केट आहे सावंतवाडीचा पूर्ण, इकडे बघू शकता. आणि पेढे घ्यायचे आहेत, तर पेढे घ्यायला आलो आम्ही इकडे बेकरीमध्ये. असे एक पेढे घेतोय बघा. हा पूर्ण मार्केट आहे, बघू शकता. कोणते घेतोय?
मीडियम साईज नाही.
हा दाखव आपण दाखव. मित्रांनो, पेढे घेऊन झालेत. आता हारवाल्याचं दुकान शोधतोय आम्ही. इकडे बघा भाऊ पण आहेत आणि इकडे असं सुयोग मार्केट फुल. आज आज बाजार आहे की काय यांचा, पूर्ण बघू शकता मार्केट इकडे पूर्ण. तर चला आधी पहिला घेऊया सर्व आणि मग जाऊया. कुठून पुढे आहे का तिकडे आतमध्ये? आतमध्ये आहे का तो एकदम? हो कुठे? हा येऊ इकडे. तर मित्रांनो, घेऊन झालंय आमचं सर्व. आता तर जातोय गाडीजवळ. तर वाजलेत बरोबर मित्रांनो 11:15 झालेत. 11:15 वाजता म्हणजे 11 वाजता पोचलो आम्ही. तर 10-20 मिनटं इकडे फिरण्यातच गेलेत. तर चला, गाडी बघा समोर आपली. इकडे बघा भाजीवाले पण बसलेत. चला, मस्त मार्केट आहे. सो मंडळी, आम्ही फायनली पोचलो आहे. मित्रांनो, आम्ही बरोबर 6:30 वाजता निघालो होतो. ते आत्ता वाजलेत बरोबर 12 वाजलेत मित्रांनो. म्हणजे 5-6 तासाचा काहीतरी प्रवास झाला आहे. थांबत थांबत आलो होतो, त्यामुळे लेट झाला आहे. सो चला आता जाऊया. आणि यांच्या गावाचं नाव आहे सातार्डा. सावंतवाडी स्टेशनपासून 15-20 किलोमीटर असेल हे सातार्डा. सो चला आता आलेलं आहे, जाऊया तिच्या घरी. इकडे बघा आमची सर्व मंडळी इकडे. सो चला, इकडे बघा गाडी लावलेली आहे आणि आपल्याला इकडे खाली जायचं आहे. खाली तिचं घर आहे. इकडे बघा सुयोग. सो चला जाऊया तिकडे घरी तिच्या. आता कार्यक्रम का लगेच होणार नाही वाटतं, जेवण वगैरे नंतरच होईल. चला, हे घर आहे पूजाचं.
मित्रांनो, आता आम्ही पूजाच्या घरी आलेलो आहोत आतमध्ये. ठेवू ना. या साईडला बघा तयारी करून ठेवली. हां, तर मित्रांनो, आता चहा पाण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आमचे मंडळी आणि त्यांचे मंडळीसुद्धा बसले सर्व एकत्र. हे बघा, पूजाची एंट्रीसुद्धा झाली. पहिलीच चहा घेऊन आली. बरोबर बरोबर, दोघांनी एका मग. मित्रांनो, चहा पाण्याचा कार्यक्रम झालेला आहे. इकडे बघू शकता पूजा, ही आहे पूजा, हे सुयोग, दोघांचा चहा पाण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आणि आता थोडं फोटोशूट चालू आहे, तर यांचा फोटो काढूया आणि मग जेवणाचा कार्यक्रम आहे. सो चला आधी फोटो काढून घेऊ यांचे. हे त्या साईडला वरती जाऊ ना, रस्त्यावर, रस्त्यावर जाऊ ना. अजून कुठं जागा चांगली आहे?
हं?
जागा अजून
अजून आहे.
एवढा आतमध्ये कुठं ते घर तुझा? कसं वाटलं मग?
असं वाटलं काय माहिती.
<laughs> भारी ना वाटलं?
चांगलं वाटलं.
हां मग. सो मित्रांनो, चहा पाण्याचा कार्यक्रम आटपून आता आम्ही निघालो. परतीचा प्रवास चालू झालेला आहे. इकडे बघा सर्व मंडळी. सो चला आता जास्त वेळ न काढता आता निघायचं आहे.